हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. ओम नमो जी अध्या वेद प्रतिपाद्या, जय जय सस्वेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. आता विनो वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. म्हणून निदान तेनी गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सजे शाखा पल्लव संतोषती. आत्मरूप गणेश केलिया स्मरण, सोय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. आता हृदय आपुले चौफाळून या भले, वरी बैसो पाऊले श्री गुरूंचे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आषाढी कार्तिकी भगवंताने सांगितले विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. जेव्हा मुलगी माहेरून सासरी निघते, आता माहेर हा मूळ तिचा जन्म घेण्याचे जे ठिकाण आहे ते माहेर, म्हणून माझं जन्माचं स्थानच तुकाराम म्हणतात माझे माहेर पंढरी. नाथबाबा म्हणतात आई भिवरेच्या तीरी. तुकाराम महाराज म्हणतात कन्या सासुऱ्याशी जाई मागे परतून पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. म्हणजे हा तळमळीचा महाराजाने विश्ववंद्य जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी तुमच्या आमच्या समोर हा अभंग दिलाय की कन्या सासुऱ्याची जाई, म्हणजे प्रॅक्टिकल जो अनुभव आहे तुमचा व्यवहारातला, म्हणजे जे लग्न कार्यामध्ये जी मुलगी सासरी निघते आणि तेव्हा कन्यादान होतं आणि मुलगी सासरी निघते, पण तिच्यामध्ये तिचे आई वडील, तिचा भाऊ, तिची बहीण आणि तिचं गणगोत्र म्हणजे जे माहेर आहे पूर्ण, जसे एखाद्या आपण पाहिलेलं ठिकाण आपल्या लक्षात किंवा हृदयामध्ये बरोबर असतं. आता आपण पुणं पाहून आलो, पण आताही ते पुणं नाही किंवा आळंदी, पण ते आपल्याला मनामध्ये दिसतंय सगळे जे चित्र आहे ते. म्हणून तो एक भाव आहे, तो भाव प्रगट निर्माण. कन्या सासुऱ्याची जाई मागे परतून पाही, तैसे झाले माझ्या जीवा. ती मुलगी सासरी निघताना परत परत वळून पाहते. तसे जे वारकरी जे पंढरपूरून परत निघतात ते भगवंत म्हणतात, अरे बाबानो, माझ्या मुलांनो परत मला भेटायला हवे. जाणं आणि येणं म्हणजे वारी. वारी वारी जन्म मरणाते वारी. आपण सुद्धा पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरी शयनम, पण ही वारी आहे. आणि ते जर वारी करवायची, मग हा जी वारी ज्याची करायची आहे तो भगवंत कुठे, तो सांगणार म्हणजे गीता आहे. आणि ही जी गीता एक संस्कृतमध्ये अशी बांधील अशी करून राहिलेली होती आणि मग ती सर्वसामान्यांना काही कळत नव्हती. आणि त्याकरिता गीता सांगे हरी कुरुक्षेत्री, तोची अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. म्हणजे ज्याने गीता सांगितलेल्या आहेत तेच महाराज आहेत. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आणि म्हणून याच्यामध्ये विठ्ठलाचा, पांडुरंगाचा, परमात्म्याच्या, जगाचा बापाचा आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या नामाचा उल्लेख येणार नाहीये, कारण गीता ज्ञानेश्वरी सांगणाराच भगवान परमात्मा आहे. अवतार पांडुरंग नाव ठेविले म्हणून ज्ञानी. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मत, हे स्वतः माऊली सांगतात, स्वतः भगवान सांगतात, कृष्ण सांगतात गीता. आणि ही गीता जेव्हा अशी निर्माण झाली की जो अर्जुन मोहामध्ये आलेला आहे तेव्हा गीता निर्माण झाली. म्हणून माऊली पहिल्या अध्यायामध्ये म्हणत आहेत की अहो अर्जुनाची ये पाती, जे परसनिया योग्य होती, तेवी कृपा करुणी संती अवधान द्यावी. तुम्ही जर ही वारी तुम्ही ज्ञानेश्वरी ऐकायचं म्हटलं तर या ठराविक अशा उंचीवरती, त्या पातळीवर, त्या व्यासपीठावर, त्या लेवलवर तिथे तुम्हाला यावं लागेल. म्हणजे अर्जुनाच्या उंचीवर तुम्हाला यावं लागेल. म्हणजे पहिलं वाक्य अर्जुन कारण तो मोहग्रस्त झाला होता. सांगितलं होतं युद्ध करायचंच आहे यांच्याबरोबर, आता काही तडजोड नाही, युद्ध आहे कृतनिश्चया. पण जेव्हा तो कुरुक्षेत्रावर येतो देवाला सांगतो, देवा की ह्या दोन युद्धभूमीच्या दोन सैन्यामध्ये माझा रथ उभा करा. म्हणजे जसे जे 18 हा महत्वाचा भाग आहे, 8वा अवतार देवाचा, 18 पर्व भागवत, 18 अध्यायी गीता, 18 अध्यायी ज्ञानेश्वरी, 18 अक्षयणी सैन्य कौरव पांडवांचं, आणि त्यातलं 7 अक्षयणी सैन्य पांडवांकडे, 11 अक्षयणी कौरवांकडे. आणि इथे मध्ये रथ आणला तेव्हा मात्र अर्जुनाला मोह निर्माण झाला. म्हणून कृपा आकळीला दिसतसे अति कोमाईला, जैसा कर्दमी रुतला राजहंसू. अगदी युद्ध करण्याच्या आवेशात कुरुक्षेत्रावर आलाय. अनेक ओव्या आहेत, आपल्याला वेळ कमी आहे. जसा राजहंस पक्षी उंच भरारे भरून त्या हवेमधून चाललेला असतो, पण त्याला एक आहे की नदीच्या किनाऱ्यावरती जे कातळ असतं, मोकळा भाग, दगड, आणि त्याच्यात ते पाण्यामध्ये मोत्यासारख्या दवबिंदूंचा भास होतो आणि त्याला वाटतं की इथे मोती आहेत, आणि म्हणून तो वरून एवढी जे ते खडक असतं छिन्नभिन्न होतो मोया आणि चिखलामध्ये पडतो आणि मग पंख फडफड होतो. म्हणून तुम्ही आम्हाला या संसाराचा, या शरीराचा मोह आहे आणि त्या मोहावर नेहमी हा राजहंस पक्षी उडी मारत असतो आणि त्या मोहाच्या चिखलात अडकतो. आणि म्हणून अर्जुनाला म्हटलं, अरे मोहाचं काय, नाही नाही, यांच्याबरोबर मला युद्ध करायचं नाहीये, तो आम्हाला सापडलेला आमच्या हातून जाशील देवा, मग आम्ही काय करू, हे पाप आहे. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य हे सगळे आमचे अपतिष्ठ आहेत. अहो यांच्या अंगा खांद्यावर मी लोळलोय, खेळलोय मी, आणि ह्यांचा वध नाही. म्हणून जेव्हा समोरची व्यक्ती काहीतरी निर्णय मागण्यासाठी तुमच्या समोर येते किंवा तुमच्याकडून त्याला निर्णय हवा असतो, तेव्हा काय करायचं, त्याला पूर्ण बोलू द्यायचं, त्याची बाजू समजून घ्यायची. म्हणून देवाने सांगितलं तुला जेवढं बोलायचं आहे तेवढं बोलून घे, मी काहीच बोलत नाही. कसं पाप होईल, कसे त्या कुळगोत्रांचा नाश होईल आणि कसे इथे परिणाम होतील त्या युद्धाचे. मग अरे मग सांगितलं, भगवान म्हणतात अर्जुना तू तर निव्वळ मूर्ख आहेस, तो जाणता तरी म्हणविसी परिणेन तेन संडिसी, निशिको म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती, सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्यबाण, आणि संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. तुमच्या आमची अवस्था अशी, तू मूर्ख आहेस, तुला काही कळत नाही. अरे ही सगळ्या विश्वाची रचना आहे.
तू जाणता तरी म्हणविशी परी नेना की ते नसेल. सांडी हे मूर्खपणा, तू मूर्ख आहेस, तुला मी बोलायला दिलं ठीक आहे, पण तुझ्या बोलण्यात काही तथ्य नाही. मग तेव्हा अर्जुन शांत राहिला. आता देवाचं अरे उपजे ते नाशे नाशले पुनरुपी दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. हा तू एक मारिता आणि सकळ लोक हा मरता, ऐशी भ्रांती जणे चित्ता येऊने दी. तू एक मारणार आहेस आणि सगळे मरणार आहेत, हा जो तुझा भ्रम आहे. किंवा तुम्ही म्हणजे एक देवाने सत्य सांगितलं याच्यातलं की दोन गोष्टी आपल्याकडे नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात देह हे कुणाचे, हा देह हे काळाचे आणि धन कुबेराचे. मग हा देह आहे, मग ह्या देह काळाचाच आहे, मग त्याचं चैतन्य कुठे आपण जातोय? कारण चैतन्य म्हणजे हे मरकं शरीर आहे. त्या बॉडीला सांगितलं अरे बोल, नाही बोलणार. ती एवढ्या दिवस बघत होतास ना, बोल. मग ती बॅटरी ऑफ कुठे झाली, त्याची लाईट कुठे गेले? कारण म्हणजे एकच जनरेटर किंवा स्विच बोर्ड आहे, त्याच्यावर एक हा कॅमेरा लागले, एक लाईट लागले, एकावरती स्पीकर लागलाय, एकावर सगळी यंत्रणा फिरत असतात. म्हणून म्हणतात तिथे शोध घ्या, तिथे स्थिर राहा. तिला म्हटलंय या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत. हिच्यामध्ये उपाधी आहे, म्हणजे मातीमध्ये पाणी आहे, म्हणजे सद्गुरू जोपर्यंत त्या पाण्याचा झरा दाखवणारे दिसत नाहीये तो तो पाण्याचा शोध लागणार नाही. म्हणून ती गुरुविना अनुभव कैसा कळे, तपेविना दैवत दिदल्याविना प्राप्त, बुजेविना इथं कोण आहे. ज्ञानदेव आहे, हा दृष्टांत आहे. सद्गुरू वाचूनी सापडे नापसोय, धरावे ते पाय आधी आधी. म्हणून हा झरा संत दाखवतात, सद्गुरू दाखवतात. म्हणून एक जाणं येणं मृत्यू. आणि म्हणून सांगितलंय देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोहळ्या, ना मनोनये धनंजया जिया परी. जन्म जेव्हा मुल आपण जन्माला येतो आणि ठेवलेल्या नावानं ओरडाओरड करतो, अरे हा माणूस वा वा काय माणूस आहे, मला कोणीतरी सत्कार करावा एकाच्या खुर्चीवर, एखाद्या व्यासपीठावर सत्कार करावा, माझे विचार आहे की तू कोण कोण आहेस, तू कोण नाही. मग तुकाराम महाराज म्हणतात चाले शरीर कोणाच्या सत्य, कोण बोलवी ते हरिविन. मग प्रत्येक म्हणजे भगवंताला, भगवंता हे मला जे काम आणून the less ना तू आलास. पण सगळ्यामध्ये सर्व अवस्थेमध्ये भगवंताला जवळ घ्यायचा, तुझ्यामुळं मी आहे, माझ्यामुळं तू नाहीस. म्हणून ह्या जे आहे देह हे काळाचे, हा देह आहे मुळात काळाचा आहे. म्हणून जर वैराग्य गेला तर स्मशानभूमीत जायचं. मोठमोठे कवी, मोठमोठे नेते, मोठमोठे लोकोपती, करोडपती सगळ्यांची राग झालेली असते ती, आणि मी पण तिथेच जातो.
मरे एक त्याचा दुजा शोक वाये, अकस्मात तोही पुढे जात आहे. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडो निया सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ. सगळं आहे. आणि म्हणून आनंदी जीवन जगा, आनंदात राहा. आणि म्हणून ह्या वारीचं नाव आनंदवारी. आणि ती माऊलीने चालू केली. आणि ही वारी चालू करणार शंकर. मग ही वारीची आणि वेळ असेल तर आपल्याला आपले जे देव आहेत, मग हा देव आलाय तरी कुठून? नाही आलाय म्हणजे प्रत्यक्षात आलेला आहे. इकडे तिकडे जाण्याची किंवा अध्यात्म, अवकाश ज्ञान, विज्ञान शोधण्याची गरज नाही. म्हणून सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. आणि असा परमात्मा तुका ज्ञानमाऊली म्हणतात, चित्त चैतन्य संत चित्त चैतन्या पडता मिठी अवघी हरिरूप दिशे सृष्टी. आणि हे जे भगवंत मूर्तिमंत आहे तो पंढरीनाथ विश्वाचा परमात्मा पांडुरंग, तिथे सर्व संत जसे आपलं जीवन म्हणजे अनेक नद्या जशा समुद्राला येतात, तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमयी. अनेक वाळ, अनेक नद्या त्या संगमाजवळ येतात, सागराजवळ येतात. आणि हा जो सागर आहे, दया सागर आहे, करुणा सागर आहे, करुणावंत आहे, कृपावंत ऐसी सांगा माझे विठाई वाचून. आणि कृपावंत असा पांडुरंग परमात्मा आहे. आणि त्याच्या जवळ जाणं म्हणजे आपले जीवनरूपी हे ओघ आहेत, जो भक्तीचा ओघ आहे. प्रत्येक वर्षी त्याच्या चरणाजवळ जाणं म्हणजे वारीला जाणं. आणि वारी वारी जन्म मरणाती वारी, अशी ही वारी आहे. आणि ती संतांनी तर की अनेक कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. हा, आणि असा उदार आहे, कृपाळू आहे, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानापायी. की माऊलीने आपल्या बरोबर सर्व संतांना जे चोकोबर आहेत त्यांच्या आपल्याला पंक्तीला बसवलं. एक वैशीची मुलगी कानोपात्र आहे, तिला अधिकार दिला. नवे नवे जनाईंना अधिकार दिला, गोरोबा काकांना अधिकार दिला. सर्व संत म्हणजे तुम्ही यारे यारे लहान थोर, याती भलत्या नर नारी नर, अशा एका ठिकाणी जो समुदाय आणलाय तो संतांनी आणलाय. मग ही वारी भगवान शिवाने केलेली आहे पहिली. हा, विटोनी श्री वाहिला देवराणा. आणि तो रंभादिक नाचती पुढे जोडून या हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा नाथ. आणि वेळ आहे, गणपती दरवाजा बसलेला आहे, पद्मातळावर पार्वती थांबलेली आहे, तिथे नंदी थांबलेला आहे. पुढे जेव्हा परमात्मा आले आहेत, गणपती बाप्पा देवाबरोबर आले आहेत, तेव्हा गणपती बाप्पा म्हणतोय मला पण आता देवाजवळ यायचे काय बाबा, मी आता थकले, मला घामाघूम झाले, मला ठेवा.
नामदेव महाराजांच्या पायरीजवळ त्याला ठेवला आहे. आणि असा प्रत्यक्षात अनपेक्षा सुचिरदक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त्या समे प्रिया, ज्याने आदिशक्ती पार्वतीचा त्याग केला, ज्याने आपल्या वाहनाचा त्याग केला. आपण आता म्हणतो हो माझी फोर व्हीलर आहे, कमी तुमच्या दरवाज्यापर्यंत येईल काय, म्हणजे मला 10 मिनिटं पण चालायला जमणार नाही हो तिथपर्यंत, पण त्यांनी संपूर्ण त्याग केला. अहो स्वतःच्या मुलाचं पण त्याग केला, गणपतीला पण तिथे बसून ठेवा. आणि तेव्हा भगवान परमात्मा विठीवरून अरे केवढं माझ्या ईश्वराचं प्रेम आहे, आणि तेव्हा भगवंताला उचलून मस्तकी घेतलंय. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलिकाय दातुं मनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. ज्याच्या बेबीजवळ ब्रह्मदेवाचा जन्म झालेला आहे, ज्याच्या मस्तकी भगवान शिव आहेत, ज्याने सर्व स्वतः त्याग करून भगवंताची अपेक्षा केल्यानंतर त्याच देवाने, आणि म्हणून रुक्मिणी माता थोडी मागे पाठीमागे, पार्वती पण तिकडे ठेवली, म्हणून परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. आणि अशा देवाची या संतांनी शंकर भगवंतांची जी वारी, तुकाराम महाराजांचे छोटे चिरंजीव नारायण महाराज त्यांनी त्या पादुका माऊलीच्या तुकाराम महाराजांच्या घेऊन आणि त्या छत्रपती संभाजी महाराज आणि हे आपल्या छत्रपासून ह्या वारकांना संरक्षण आहे, त्याच्यावर अगदी निर्धास्तपणे पंढरीची म्हणजे आपले चोपदार वगैरे आहेत त्यांनी संरक्षणाला ठेवली होते आणि ती वारी चालू केली. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन ऐर्निशी नाम तुझे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीजकल्पांतीचे तुका म्हणे. मी नामस्मरण करत राहील. माझ्या घरी एकादशी आहे, एकादशी मी 10 इंद्रिय आहेत, 5 इंद्रिय ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय. कर्मेंद्रिय नुसतं कामं करतात, पण ज्याला 5 इंद्रिय डोळे वगैरे यांना त्वचा स्पर्श रस गंध हे त्यांना माहिती आहे. आणि जे 11वं इंद्रिय आहे ते मन, आणि म्हणून 11वे जी दशा आहे ती एकादशी, म्हणजे 10 इंद्रियांची दशा काढून टाकते ती एकादशी, ते मन आहे. तो मन हे मिची करी माझी या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारे मजे एकाते. अर्जुनाला सांगितलं तू किती महाराज अजून जर 5 मिनिटं वेळ किती, हा वरच्या एकादशी करीन उपवासी गाई ऐर्निशी नाम तुझे. आणि म्हणून माझ्या तुकोबारायने वारी चालू केलेली आहे, ज्ञानोबारायने वारी चालू केली आहे. ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी अशी 9999 ओव्यांची ज्ञानेश्वरीची निर्मिती केली, प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मचे टेले, आणि हे गुह्य ज्ञान होतं ते प्रत्यक्षात माऊलींनी प्रगट केलेलं आहे. आणि ते गुह्य ज्ञान ज्ञानेश्वरीमधून तुम्हा आम्हाला दिलेला आहे. तसेच जेव्हा चांगदेव हा वाघावरून ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला निघालेला आहे आणि तेव्हा माऊलीने दाखवली की चारी बाउंडाने भिंत समोर चालवत घेतलेली आहे. आणि एवढं म्हणून केवढा अधिकार, म्हणून तुकोबाराय म्हणतात ज्ञानियांचा राजा गुरु महाराज म्हणे ती ज्ञानदेव तुम्हा मज पामरा काही थोरपण पायीची वाहन पायी बरी. हा, आणि अशा प्रकारे ज्यांची एवढे अधिकार त्याने ज्ञानेश्वरी लिहिली आणि तेव्हाला चांगदेवाला कोरपत्र दिलं लिहून चांगदेवा. आणि मग चांगदेवाने कोरपत्र दिलं होतं, त्याच्यावरती माऊलीने ज्ञानेश्वराच्या ओव्या लिहून दिल्या. चांगदेवा तुझे निव्याजी, हा माऊली ये निवृत्ती राजे, स्वानुभव सुखाचे रसाळ खाजे विजिले उभे. मग त्यावेळेस 65 ओव्यांची चांगदेव 65 यांना पाठवली, चांगदेवांना माऊलीने पाठवलेली आहे. आणि त्याच्यानंतर अमृतानुभव नावाचा ग्रंथ लिहिला आहे, पंचरत्न ज्ञानेश्वरी लिहिले आहे आणि ही ज्ञानेश्वरी. हे सगळं साहित्य हे निर्माण झाल्यानंतर सुद्धा त्याच्यात शेवटी आपण भोजनाचा प्रकार असतो, त्यामध्ये वरण भात आहे, बासुंदी आहे, खीर आहे, श्रीखंड आहे, अगदी पंचपक्वान्नाचे पदार्थ आहेत. तसे डाळ भात हे आपण खात जातो, चपाती खाते, भाकरी असं सेवन करता शेवटी जो आवडीचा विषय आहे तो तुमच्या आवडीची जिलेबी असेल किंवा शिरा, तो शेवटी शेवटी ठेवतो. आणि त्यावेळेला समाजे काय, माझ्या जीवेची आवडी पंढरपुरा देईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले, गोविंदाचे गुणी वेधले, पांडुरंगी मन रंगले. मग शेवटी लोकांना जे वारकरी होते, माऊली तुमच्या आवडीचा विषय अजून कोणता राहिला? आवडीचे म्हणजे भोजनाच्या पात्रातले विषय आवडीचेच, तरी त्यातला आवडीचा माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. का माझ्या जीवेची आवडी पंढरपुरा नेईन गुढी म्हणजे जी पताका आहे ती पंढरीच्या वारीला घेऊन जाईन का, तर माझं मन, आपलं एखादं मन रंगलेलं असतं. आता रंगणं म्हणजे काय, दादरला आपण गेलो आणि एखाद्या सोन्याच्या पेढीवर जायचं आहे आणि त्या सोन्याच्या पेढीवर जाताना संपूर्ण कपड्याचे दुकान लागतात, भाजीचं मार्केट लागतं, हे ते लागतं, पण आम्हाला जे सोन्याच्या दुकानात जायचं आहे म्हणून जी काही वस्तू असेल त्याच्यामध्ये मन रंगून जातं, तिकडे लक्ष असतो. मला म्हणजे पालेभाजीची जोडी घ्यायची असली तरी ती एक पाल्याची जोडी किंवा मिरचीच समोर राहते. मग ज्याच्याकडे ध्येय आहे, आता कोठे धावे मन तुझे चरण देखील आहे, ती वस्तू आपल्याला भेटल्याशिवाय समाधान होत नाही किंवा त्या वस्तूपर्यंत जायचं असेल तो पांडुरंग परमात्मा ते म्हणतात की मला ही गुढी, ही पताका, मी माझं भगवंतामध्ये मन रंगून गेलं आहे, मला त्याचा ध्यास लागला आहे, माझ्या चित्ताची, माझ्या मनाची, जीवाची ओढ पंढरीकडे भगवंत टाकलेले आहे. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण वेधले. आणि त्याच्या गुणामध्ये वेधलेलं आहे मन, आणि म्हणून मला त्याच्यापर्यंत जायचं आहे. आणि त्याचीच नाव वारी आहे. आणि आता हजारो वारकरी, लाखो वारकरी त्या दिशेने ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम म्हणून भगवंताला अतिशय आवडणारे जे कीर्तन, आवडणारे जे चरित्र, ज्यांच्याबद्दल बोललेलं आवडते असे संत. म्हणजे तुम्ही आम्ही आपल्या जीवनामध्ये संतांच्या ठिकाणी त्यांच्या चरणावर विश्वास ठेवणं, संताची ये पायी हा माझा विश्वास, त्यांच्या चरणावरती, त्यांच्या बोधावरती, त्याने सांगितलेला जो मार्ग आहे, त्याने दिलेला जो उपदेश आहे, त्यांनी संतांनी दाखवलेली आपल्याला जी दिशा आहे त्या दिशेने चालत जाणे, ते अनुकरण करणं, ते बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, ते आचरणात आणणं, त्याप्रमाणे चालणं, भगवंताचं नामस्मरण सातत्याने चिंतन मुखामध्ये ठेवणं आणि सर्वभूती हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचरा आपण झाला. ह्या विश्वाचं कल्याण, जगताचं कल्याण, त्याच्यावर माझं सुद्धा कल्याण. माऊली थांबूया की आता. हा, विश्वाचं कल्याण. मला आता ओवी घ्यायची होती की काय, पाही पा दूध पवित्र आणि गोड, पाशी त्वचेचिया पदराड, ते अव्हेरुणी गोचिड, अशुद्ध कान शेवती, का कमल कंदानी दुर्धरी, नांदनूक एकची घरी, परी परागुशे उजे भ्रमरी, एरा चिखलची उरे. थोडक्यात हा ओवी घेण्याचं कारण, पाहे पा दूध जेव्हा कौरव आणि पांडव हे दोन विरुद्ध पार्टीवाले एकमेकाच्या समोर थांबतात, तेव्हा अर्जुन भगवंताला विचारतात, देवा तू वाईट लोकांबरोबर आणि चांगल्या आमच्याबरोबर असा का वागतोस? कारण द्वारकेचा राणा पांडवा घरी. तेव्हा ही ओवी आले, पाही पा दूध पवित्र आणि गोड. दूध पवित्र आहे, गोड आहे, शुद्ध आहे. भैयाकडचं दूध अशुद्ध आहे. दूध पवित्र आणि पण गोड आहे, परंतु असं शुद्ध दूध गाईच्या काशीमध्ये, आणि त्या काशीमध्ये त्या दुधाच्या धारा आहेत त्या फक्त वासरालाच मिळतात. आणि या ज्ञानेश्वरीच्या धारा फक्त ज्ञानेश्वरीच्या मुलांना, भगवंताच्या मुलांनाच. पायी पा दूध पवित्र आणि गोड, पाशी त्वचेची या पदराड, परिते अवेरुणी गोचिड, अशुद्ध कान शेवती. आणि जो गोचिड आहे तो पण काशीला आहे, त्याला रक्तवाहिन्यातलं रक्त मिळतं आणि भक्ताला भगवंताच्या वासराला दूध मिळतं, बेडकाला चिकन मिळतो आणि भृंग्याला त्यातला भ्रमरातला मध मिळतो. तर तुम्हा मला ह्या वारीतून असा जो ऋणजुन ऋणजुन रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा, हे मन भ्रमित झालं, भ्रमार्क गुंगुंत आहे. ते पांडुरंगाच्या परमात्म्याच्या चरणाजवळ जे भक्त्यामृत आहे त्या भक्त्यामृत त्या कमळाजवळ हे सगळे भृंगे लाखो करोडो भृंगी आहेत किंवा तुम्ही आम्ही त्या भगवंताच्या सुगंध नामाजवळ जाऊया आणि सर्वांवरती विश्व कल्याण करू भगवंत आणि सगळ्या वारकऱ्या तुम्हा आम्हाला सुख समृद्धी आणि भगवंताची भक्ती आणि त्याच्यात तो भगवंताने आपल्या चरणाजवळ ठाव द्यावा. पुंडलिक वरदे हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.